बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
गुरुवारी सायंकाळी भुसावळ शहरात ट्रॉमा केअर सेंटरच्या मागे निर्वस्त्र अवस्थेतील 22 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळताच एकच खळबळ उडाली होती. दरम्यान भुसावळ पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आपली तपास यंत्रणा गतिमान केली. अद्यापपर्यंत या तरुणाची ओळख पटलेली नसून या तरुणाच्या मानेभोवती कपडा लपेटून गाठ मारली असल्याचे प्रथमदर्शनी सूत्रांची माहिती असून हा घात की अपघात, हा मृतदेह कुणाचा असेही प्रश्न सध्या उपस्थित होत असल्याने पोलीस प्रशासनाचा तपास युद्ध पातळीवरती सुरू आहे.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.